आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सावंतवाडीत वर्षभरात अद्ययावत हॉस्पिटल उभारणार, विशाल परब यांची मोठी घोषणा. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील आरोग्य सेवेचा प्रश्न सुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण भाजपचे युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते विशाल परब यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आज एक मोठी घोषणा केली आहे. भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी सावंतवाडीमध्ये पुढच्या वर्षीपर्यंत स्वखर्चानं अद्ययावत हॉस्पिटल उभारण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे सावंतवाडी मतदारसंघातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून ग्रामीण भागात आरोग्य सेवा पोहोचवण्याच्या दृष्टीनं हे पाऊल अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही पुढच्या वर्षीपर्यंत एक अत्याधुनिक हॉस्पिटल उभं करणार आहोत. हे पूर्णपणे स्वखर्चानं करण्यात येईल, ज्यामुळे गरजूंना मोफत उपचाराची सुविधा मिळेल, असं विशाल परब यांनी सांगितलंय. या घोषणेनं सावंतवाडीतील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण असून स्थानिक पातळीवर आरोग्य व्यवस्थेच्या बळकटीकरणाची नवी आशा निर्माण झाली आहे. भाजपचे युवा नेते असलेले विशाल परब यांनी आज आपला वाढदिवस मोठा गाजावाजा न करता जिल्ह्यातील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात विविध आरोग्य सेवा राबवत साजरा केला.
वाढदिवस सेलिब्रेशन करण्यापेक्षा आमच्या या महाराष्ट्र राज्याचे आणि पूर्ण सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचा एक सल्ला होता की आपण एखादा कार्यक्रम मोठा करायला पाहिजे, पण केव्हा? जेव्हा लोक खुश असणार त्यावेळी. परंतु आपली जनता दुःखी असेल आणि आपण जर मोठा थाटामाटात कार्यक्रम केला तर त्याचं आगळं वेगळं रूप लोक पाहतात आणि त्याचं रूपांतर नंतर भविष्यात किंवा तरी मतदानामध्ये होतं. आज आपल्या या सन्माननीय निरोडेकर सरांनी सांगितलं की समोरच्या हॉस्पिटलची परिस्थिती कशी आहे. एखादा पेशंट गेला तर तो बांबुळीमध्ये जाईपर्यंत तो त्याची डेथ झालेली असते. असे असंख्य आपण उदाहरणं पाहिली आहेत. आज मी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांच्या एक उपदेशाने किंवा त्यांच्या कार्याने भारावून जाऊन मी आज या वाढदिवसानिमित्त एक मोठी घोषणा करणार आहे आणि ही घोषणा सत्यामध्ये नक्कीच उतरेल, कारण श्रीदेव पाटेकर आणि पाटेकर आणि उपरलकर देव हा आम्हाला सर्वांना नक्कीच आशीर्वाद देईल. आणि माझ्या या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्व सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, सन्माननीय अमितजी शहा साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षीपर्यंत या सावंतवाडीमध्ये नक्कीच एक मोठं हॉस्पिटल विशाल परब यांच्या माध्यमातून होणार आहे. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही.
आणि त्यांचं मी तुम्हाला एवढंच सांगतो, मी काय आमदार खासदार कोणी नाहीये. काय व्हायचं ते परमेश्वर घडवेल आणि आमची जनता घडवेल. मी आमदार आणि खासदार की लहान असल्यापासून पाहतोय. माझे वडील काय आमदार खासदार नव्हते किंवा कोण नाही, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी माझ्या इलेक्शनच्या वेळी तेच सांगितलं होतं की मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, कोणी बोललं तरी त्याला उत्तर देणार नाही. एक वर्ष झालं भारतीय जनता पक्षाकडनं मी थोडासा लांब राहिलो, परंतु माझं प्रेम हे भारतीय जनता पक्षावरती कायम राहिलं. मला एवढंच सांगावंसं वाटतंय, परवा जेव्हा डिक्लेअर झालं की वाढदिवस सेलिब्रेशन करायचं नाही, तर जिल्ह्यातनं आणि महाराष्ट्र राज्यावरनं असंख्य पत्रकार बंधूंचे फोन आले की आपण वाढदिवस का करत नाही आहात, आपण वाढदिवस का. काही जण तर ओरडत होते, तापवत होते की नाही तुम्ही केला पाहिजे, असं नाही केलं पाहिजे. मी म्हटलं ह्या वर्षी नाही करायचं. का नाही करायचा? तर आपण मराठवाड्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्रातला एखादा भाग पाण्याने भरलेला असेल आणि आपण इथे सेलिब्रेशन करणं योग्य नाही. तो जो खर्च आहे तो खर्च आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहायता केंद्रामध्ये द्यायचा आहे. आणि आता आपण सर्वजण खूप वेळ उभे आहात. मला.